नमस्कार, मी Vivek Inamdar आणि आपण पाहताय My PCMC. Pimpri चिंचवडच्या राजकारणात अनुभवाला अजूनही मोठं महत्त्व आहे आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुन्हा पुन्हा निवडून आलेले नगरसेवक. दोन वेळा निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये संगीता तामाणे, सारिका बोराडे, हिराबाई घुले, भीमाबाई फुगे, सागर गवळी, जालिंदर शिंदे, रवी लांडगे, सोनाली गव्हाणे, नम्रता लोंढे, अनुराधा गोरखे, तुषार हिंगे, कुंदन गायकवाड, योगिता नागरगोजे, प्रवीण भालेकर, पंकज भालेकर, प्रमोद कुटे, शैलजा मोरे, शर्मिला बाबर, अमित गावडे, आशा सूर्यवंशी, संदीप कसपटे, बाबा त्रिभुवन, सविता खुळे, अनंता कोरळे, सुरेश भोईर, निकिता कदम, संदीप वाघेरे, मनीषा पवार, अभिषेक बारणे, राहुल कलाटे, विनायक गायकवाड, शशिकांत कदम, राजू बनसोडे, हर्षल ढोरे, उत्तम केंदळे, जितेंद्र ननावरे, संजय काटे आणि सविता आसवानी. तिसऱ्यांदा निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये नितीन लांडगे, राहुल जाधव, नितीन काळजे, वैशाली घोडेकर, राहुल भोसले, वैशाली काळभोर, शरद मिसाळ, शीतल शिंदे, संतोष कोकणे, माया बारणे, निलेश बारणे, आरती चोंदे, शत्रुघ्न काटे, विठ्ठल काटे, शकुंतला धराडे, स्वाती काटे, नवनाथ जगताप, डब्बू आसवानी, नीता पाडळे आणि विनोद नढे. चार वेळा निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये सुलभा उबाळे, अपर्णा डोके, भाऊसाहेब भोईर आणि प्रशांत शितोळे. हा अनुभव नव्या नगरसेवकांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे आणि सभागृह अधिक प्रभावी बनणार आहे.